नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या मुलांना जर चांगल्या सवयी लावायच्या असतील तर आपल्याला देखील काही चांगल्या सवयी असणे गरजेचे आहे, कारण की आपली मुलेच आपलं अनुकरण करून तशा सवयी त्या स्वतःला लावून घेत असतात. तुम्ही अनुकरण करा किंवा तुम्ही लक्ष देऊन बघा, तुम्ही ज्या गोष्टी करता किंवा तुम्हाला ज्या सवयी आहेत त्याच तुमच्या मुलांना देखील असतात. थोडाफार बदल असतो, खरं त्याच सवयी तुमच्या मुलांमध्ये असतात. त्यामुळे तुम्हाला जर मुलांना चांगल्या सवयी लावायच्या असतील तर स्वतःमध्ये तुम्ही हे बदल नक्की करा जे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्याने तुमच्या मुलांना खूप छान अशा सवयी लागतील. सर्वात प्रथम तर तुम्ही स्वतःलाच एका चौकटीमध्ये स्वतःची जे दिनचर्या आखली पाहिजे. म्हणजेच ह्या वेळेला जेवलं पाहिजे, ह्या वेळेला झोपलं पाहिजे, ह्या वेळेला ही कामे झालीच पाहिजेत. तुम्हाला जरी कोणाचं बंधन नसेल तरी स्वतःला तुम्ही एक नियमावली तयार करून त्याप्रमाणे तुम्ही तुमची कामं केली पाहिजेत, तुमचा दिवस घालवला पाहिजे. तुम्ही ह्या गोष्टीचे पालन करत असताना तुमची मुले ती बघतात व सेम तशीच ती फॉलो देखील करतात. त्याचप्रमाणे ते वागतात. लवकर उठणं, लवकर झोपणं, ह्यावेळी जेवणं, एवढा वेळ अभ्यास करणं. तुम्ही नक्की ही टीप फॉलो करा. प्रत्येक गोष्टीची किंमत कशी राखायची, आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार कसा करायचा, नंतर प्रत्येकाला आदराने कसं बोलायचं, लहानांशी प्रेमाने कसे वागायचे, ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमची मुले देखील बघा तुम्ही तसंच करतील, तसंच बोलतील व त्यांच्या आचरणात ते गुण नक्कीच उतरतील. त्यामुळे होईल तेवढं मुलांच्या समोर या गोष्टीचं तुम्ही पालन करा. TV बघणे, मोबाईल वापरणे किंवा बाहेरचं खाणे या गोष्टी जर तुम्हीच केल्या नाही तर तुमच्या मुलांना देखील कशा सवयी लागतील? कारण की तुम्ही जर TV बघत बसला तर मुले देखील TV बघतात. तुम्ही जर मोबाईल घेतला तर मुले देखील मोबाईल मागतील. बाहेरचं ऑफकोर्स तुम्ही खाल्लं तर मुलं देखील ते खाणारच. त्यामुळे तुम्ही स्वतःलाच या गोष्टीपासून लांब ठेवा, मुले आपोआपच लांब जातील. तसेच मुलांबरोबर तुम्ही मैदानी खेळ खेळा, चेस, कॅरम असले बुद्धी वाढवणारे खेळ खेळा. त्याच्याने काय होईल, त्यांच्यातील व तुमच्यातील संपर्क वाढेल, संवाद वाढेल, त्याच्याने तुमचं नातं छान फुलेल, ते त्यांच्या मनातील गोष्टी तुमच्याशी शेअर करतील, तुमच्यात मैत्रीचं नातं निर्माण होईल. त्याच्यासाठीच ह्या गोष्टीचे पालन करा. बघा तुमचे मुले छान संस्कारी, आज्ञाधारक व तुमच्या आज्ञेचं पालन करणारे होतील. धन्यवाद.